वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आपण अशा प्रकारच्या सुंदर साड्या नेसत असतो, परंतु बऱ्याचदा कळत न कळत साडीवर डाग लागून जातो, मग त्यामुळे अशी साडी खराब होण्याची शक्यता असते. तर मग अशा साड्या आपण लॉन्ड्रीमध्ये ड्रायक्लिनिंगसाठी देतो. लॉन्ड्रीमध्ये नेमकी कशा प्रकारे ड्रायक्लिनिंग केली जाते किंवा कशा प्रकारे डाग काढले जातात ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने डाग काढणार आहे त्याच पद्धतीचा वापर करून तुम्ही घरच्या घरीसुद्धा अशा प्रकारे साड्यांना लागलेले डाग सहजासहजी काढू शकता, तेही अगदी शंभर टक्के. तर माझ्याकडे आज असलेली ही कस्टमरची येल्लो कलरची साडी आहे. लाईट येल्लो कलर आहे आणि त्याच्यावर लागलेले हे डाग खूप उठून दिसतात. काहीतरी खात पीत असताना नकळत अशा प्रकारचे डाग लागून जातात आणि नंतर मग ते डाग लक्षात येतात. तर या साडीवरचे हे डाग खूप डार्क कलरचे आहे. अशा प्रकारचेच डाग जर तुमच्या साड्यांना लागले असेल तर ते घरच्या घरी कोणत्या पद्धतीने काढायचे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज ही साडी क्लीन करण्यासाठी मी डझॉल हा फॉर्म्युला यूज करणार आहे. डझॉल हा बायोसेफ फॉर्म्युला आहे, म्हणजे याच्याने कपड्याच्या रंगाला किंवा आपल्या स्किनला कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर एवढी सगळी साडी क्लीन करण्यासाठी मी फक्त एक झाकण डझॉलचा वापर करणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता की साडीला लागलेले हे डाग किती डार्क कलरचे आहे आणि लाईट कलरच्या साडीवर हे डाग अजूनच जास्त उठून दिसतात. साडी नवी कोरी आहे त्यामुळेच कस्टमरने ही साडी लॉन्ड्रीमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारच्या साड्या असल्या तर अगोदर ज्याचे stean आहेत ते stean काढून मगच साडी धुतली जाते. तर मी याच्यासाठी घेतलेलं आहे इथे साधं आपलं नॉर्मल टेम्परेचर असलेलं साधं पाणी घेतलेलं आहे आणि एक झाकण जे आहे ते डझॉलचं घेतलेलं आहे. सुरुवातीला मला जेवढे डाग दिसले ते सगळे डाग मी हातामध्ये गोळा करून घेतलेले आहे आणि याच्यावर थोडंसं डझॉल टाकून हाताने स्क्रब करून घेणार आहे. याच्यासाठी ब्रशचा वगैरे वापर मी करणार नाही. तर या पद्धतीने थोडंसं जरी आपण याला डझॉल लावलं तरी पण डाग लगेच ढिले व्हायला लागतात आणि हाताने स्क्रब केले तरीसुद्धा डाग निघून जातात. याच्यासाठी हार्ड फॉर्म्युला किंवा हार्ड केमिकल वापरायची गरज पडलेली नाही. साडी पण तशी नवीन आहे आणि साडीचा दुसरा आपण काही केमिकल हार्ड केमिकल वापरलं तर मग साडीचा कलर फेड होण्याची शक्यता असते. तर डझॉलमुळे साडीचा कलरसुद्धा फेड होत नाही कि किंवा कपड्याचा कलरसुद्धा त्या ठिकाणी फेड होत नाही. जसं की आपण ऑक्सी ब्लीच किंवा ब्लीचचा वापर केल्यावर कपड्याचा तेवढ्या जागेमध्ये रंग चालला जातो किंवा कपडा पूर्णपणे पांढरा पडतो, तसा डझॉलचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. कपड्याचा कलर आहे तसा राहतो आणि डाग तेवढा निघून जातो. तुम्ही पाहू शकता तर साडीला लागलेला पूर्ण डाग जो आहे तो इथे गेलेला आहे.
तर याच पद्धतीने मी पुन पूर्ण साडी पुन्हा एकदा चेक करून घेतली आहे. पुन्हा जर कुठे डाग दिसले तर ते डागसुद्धा मी याच पद्धतीने रिमूव्ह करून घेणार आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असलेल्या साड्यांचे जर कोणते डाग असेल तर ते डाग काढण्यासाठी डझॉल हा फॉर्म्युला नक्की ट्राय करून पहा. साड्यांसोबतच कपड्यांना किंवा आपल्या इतर कोणत्याही वस्तूला लागलेले डाग याच्यामुळे सहज निघतात. अगदी आपल्या स्किनला जरी डाग लागले ते सुद्धा या डझॉलने निघतात. मी तर होळीच्या वेळेस लागलेले कलरचे डागसुद्धा डझॉलने काढलेले होते. तर अजून मला बरेच ठिकाणी इथे डाग दिसलेले आहे. सर्व डाग मी याच पद्धतीने काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एका मिनिटामध्ये या साडीवर लागलेले डाग निघून गेलेले आहेत. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली किंवा हा फॉर्म्युला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा फॉर्म्युला खरेदी करायचा असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याची लिंक तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर साडीला जेवढे पण डाग होते ते सगळे डाग लहान मोठे मी याच पद्धतीने रिमूव्ह करून घेतलेले आहे. अगदी साडीचा कलरसुद्धा फेड झालेला नाही आणि सहजासहजी काही मिनिटांमध्ये साडीवरचे डाग पूर्णपणे गेलेले आहे. खूपच यूजफुल असा फॉर्म्युला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मैत्रिणींना किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा नक्की शेअर करा. नवीन लॉन्ड्री धारकांना सुरुवातीला कोणता फॉर्म्युला वापरायचा किंवा कोणते केमिकल्स वापरायचे हे बऱ्याचदा माहीत नसतं, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की आपण चुकीचे केमिकल्स वापरतो तेव्हा साड्या किंवा कपडे डॅमेज होतात. तर अशा प्रकारचा हा एक गॅरंटेड शंभर टक्के गॅरंटेड बायोसेफ फॉर्म्युला आहे, जो की कपड्याचा कलर फेड न करता एकदम सहज सोप्या पद्धतीने कपड्याचे डाग काढून देतात. तर सगळ्यात शेवटी साडी अशी एकदम छान क्लीन झालेली होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. धन्यवाद.